हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. सो बघा मग खरं तर सकाळी सकाळी आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, ज्याच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेला आहे, ते म्हणजे प्लाझो सेटची शिलाई किती वगैरे घ्यायची. त्याआधी मी तुम्हाला हे सांगते की आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे, तर या चॅनलवर आपण नुकताच ड्रेस क्लास फ्रीमधला चालू केलेला होता. खरं तर 1-2 महिने झाले आणि तो आता आपला कंप्लीट होत आलेला आहे. आणि यामध्ये आपण बरेच वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स ड्रेस स्टिच केलेले आहेत खरं तर. आणि बेसिकपासून क्लास सुरू केला होता, याचाच अर्थ त्यामध्ये मी तुम्हाला बॉडी मेजरमेंट म्हणजेच अंगावरून ड्रेससाठी मापं कशी घ्यायची, त्याचबरोबर जर का कस्टमरचा मापाचा ड्रेस असेल तर त्यावरून सुद्धा कशी मापे घ्यायची, तर हे दोन्ही टॉपिक सगळ्यात आधी कव्हर केलेले आहेत. त्यानंतर ड्रेसची कटिंग, स्टिचिंग हे सुद्धा सांगितलं, म्हणजे साध्या पंजाबी ड्रेसचा मार्जिन लुजिंग कसं आणि किती ॲड करायचं ते. एवढंच नाही तर यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक, जवळजवळ 3 वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी फ्रॉक शिकलेले आहोत, संपूर्ण कटिंग स्टिचिंग. एवढंच नाही तर त्यानंतर आपले घागरे 2 वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत, नऊवारी साडीसुद्धा आपण यामध्ये शिकलेलो आहोत, boat neck kurti, straight pant, palazzo pant आणि Cord Set, असं बरंच वेगवेगळं काही शिकलेलं आहोत, कॉलर कुर्ती वगैरे असं खूप काही. जर तुम्ही कोणी नवीन असाल आणि आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचे क्लासेस अजून बघितले नसेल आणि जर का तुम्हाला घर बसल्या छान परफेक्ट असे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस शिकायचे असेल तर तुम्ही आपल्या त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यावरचे जे काही व्हिडिओज आहेत तर ते बघून घर बसल्या नक्कीच परफेक्ट असे ड्रेस स्टिच करू शकतात. कारण की मी सगळ्या ड्रेसची कटिंग स्टिचिंग अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो जर तुम्हाला खरंच ड्रेस क्लास शिकायचा असेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि त्यामध्ये मी आत्ताच म्हटलं तुम्हाला की आपण कॉर्ड सेटसुद्धा शिकलेला आहोत, तर त्यामध्ये आपण 2 वेगवेगळ्या प्रकारचे Cord Set स्टिच केलेला आहे. खरं तर संपूर्ण कटिंग स्टिचिंग, छान डिझाईन वगैरे सगळंच. आणि ते कुठले कुठले आहेत तर ते दाखवते. त्यानंतर त्याला किती कपडा लागतो, त्याची शिलाई किती घेतली गेली पाहिजे, कारण की त्यावर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत. सो म्हटलं चला आता त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूयात. तर हे 2 Cord Set आपण स्टिच केलेले आहेत. सो वन बाय वन मी तुम्हाला दाखवते. हा 2 वेगवेगळ्या प्रकारचे आहे. एक प्लेन कपड्यात आपण कसा स्टिच करू शकतो आणि एक प्रिंटेड, ज्याचा खूप ट्रेंड चालू आहे, कारण की प्रिंटेड Cord Set आजकाल खूप चालतात. सगळ्यात आधी मी तुम्हाला याचा जो काही टॉप आहे ना तर तो दाखवते.
तर बघा याला आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची पीटर पॅन टाईप जी काही आपली कॉलर असते तर ती लावलेली आहे. त्यानंतर जी काही आपली बघा कापडी लेस असते ना तर ती यूज करून इथे छान नेकला डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता कपडा छान रफ होता त्यामुळे आपण याला अस्तर लावलेलं नाहीये. त्यानंतर याची स्लीव्हसुद्धा खूप छान डिझायनर बनवलेली आहे बघा, एकदम मस्त. आणि खरं तर ह्या डिझाईनमुळे आणि ही जी काही आपली नेक डिझाईन आहे यामुळे आपल्या ह्या कॉर्ड सेटला अजून सुंदर असा लुक आलेला आहे. एवढंच नाही तर बघा खाली सुद्धा आपण छान अशी बॉर्डर बनवलेली आहे ती लेस यूज करून. सो खूप छान खरं तर आपला हा संपूर्ण टॉप तयार झालेला आहे बघा. आणि ह्या बॉर्डरमुळे सुद्धा म्हणजे प्लेन असला तरी सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन करून तुमचा कॉर्ड सेट अजूनच छान अट्रॅक्टिव्ह डिझायनर नक्कीच दिसू शकतो. आणि खरंच तर ह्यामुळे अजून म्हणजे स्लीव्ह छान आहे, त्याचबरोबर खाली बॉर्डर केलेली आहे, नेकला छान डिझाईन आहे, यामुळे तर ह्या शॉर्ट टॉपला अजून छान असं लुक आलेला आहे. असं शॉर्ट टॉप तुम्ही जीन्सवर घालण्यासाठी सुद्धा स्टिच करू शकता, बट आपण कॉर्ड सेट म्हणजेच यावर प्लाझो पॅन्ट स्टिच केलेली आहे. आता एवढंच नाही तर बघा प्लाझो पॅन्टला सुद्धा आपण बॉटमला या पद्धतीने छान असं बॉटम डिझायनरचा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता बघा मस्त आहे. आणि यामुळे सुद्धा आपली ही जी काही प्लाझो पॅन्ट आहे ती अजूनच छान दिसते. याला आपण इलेस्टिक लावलेलं आहे. सो प्लाझो पॅन्टला इलेस्टिक कसं लावायचं, किती मार्जिन लुजिंग ॲड करायचं, म्हणजे खरं तर ना ही प्लाझो पॅन्ट आणि त्यावरचा हा शॉर्ट टॉप, सो हे दोन्हींचं कटिंग स्टिचिंग कशी करायची तर हे अगदी सविस्तर मी सांगितलेलं आहे. लुझिंग, मार्जिन, साईजनुसार काय काय चेंजेस करायचे, शोल्डर, मुंडा सगळंच. आणि हे जे काही डिझाईन आहे म्हणजे बाहीला डिझाईन आहे, खाली बॉर्डरला आहे, प्लाझो पॅन्टच्या बॉटमला आहे, नेकला आहे. सो हे अगदी सविस्तर आणि खूप सावकाश सांगितलेलं आहे. म्हणजे जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपले व्हिडिओज बघून असं छान मस्त आणि म्हणजे बघू शकतात की फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. असं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग साईज स्टिच करते, कारण बऱ्याचदा आपण डिझाईन स्टिच करतो किंवा काहीतरी शिवत असतो पण त्याला जर का फिनिशिंग आली नाही तर त्याला काहीच अर्थ नसतो, अजिबात लुक येत नाही. सो मी नेहमी सांगत असते की फिनिशिंगकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचंच असतं, कारण की ते तितकंच गरजेचं सुद्धा आहे. सो मग असा हा छान असा आपण एक कॉर्ड सेट स्टिच केलेला आहे मस्त डिझायनर. तर ही जी काही प्लाझो पॅन्ट आहे यासाठी आपल्याला 2 मीटर कपडा लागलेला आहे आणि हा जो काही टॉप आहे तर यासाठी आपल्याला 1.5 मीटर, कारण की स्लीव्स थोडी मोठी होती आणि 1.5 मीटरमध्ये झालं, कारण की ही जी काही कुर्ती आहे तर ही पण शॉर्ट आहे. सो मग अशा पद्धतीने टॉपसाठी आपल्याला 1.5 मीटर कपडा आणि प्लाझो पॅन्टसाठी 2, म्हणजे असं टोटल 3.5 मीटर कपडा आपल्याला हा जो काही प्लाझो सेट आपण स्टिच केलेला आहे, तुम्ही त्याला कॉर्ड सेट म्हणू शकतात, प्लाझो सेट म्हणू शकतात, ठीक आहे. सो त्यासाठी लागलेला आहे. म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपल्याला यासाठी किती मीटर कपडा लागला, तर 3.5 मीटर कपडा लागलेला आहे.
जर का तुम्हाला याचं बॉटम वगैरे अजून कमी घ्यायचं असेल, स्लीव जर याच्या शॉर्ट असेल तर 3 मीटरमध्ये सुद्धा तुमचा Cord Set होऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या चॉईसने कुठलाही फॅब्रिक आणून असा छान डिझायनर मस्त असा Cord Set नक्की स्टिच करू शकता. आता राहिला प्रश्न याचा शिलाईचा, तर बघा खरं तर शिलाई नाही, जर काही लेस वगैरे आपण जर आणली असेल तर लेसचे पैसे त्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राचे ॲड करा आणि अस्तर असेल तरीसुद्धा त्याचेसुद्धा एक्स्ट्राचे चार्जेस ॲड करायचे आहे. पण हा बिना अस्तरचा आहे, पण तरीसुद्धा हे छान असा डिझायनर आहे. जर सिम्पल Cord Set असेल तर तुम्ही 350 ते 400 रुपये शिलाई घेऊ शकतात. आणि जर का त्याला हे लेस ह्या पद्धतीने कॉलर डिझाईनची, बाही डिझाईनची, बॉटमला डिझाईन, तर यासाठी खूप टाईम लागतो, तर अशा वेळेस तुम्ही 500 रुपये शिलाई घेऊ शकतात. पण जर तुमच्या एरियामध्ये शिलाई कमी असेल तर मग तुम्ही याची शिलाई कमी घ्यायची आहे. काही काही एरियामध्ये शिलाई कमी असते, काही काही एरियामध्ये जास्त असते. काहींना फक्त प्लाझो पॅन्ट स्टिच करून हवी असते, तर मग अशा वेळेस तुम्ही फक्त 200 रुपये शिलाई घेऊ शकता फक्त प्लाझो पॅन्टची. नुसता टॉप असेल तर मग त्याचे 250 ते 300 घ्यायचे, कारण की टॉपसाठी थोडं जास्त टाईम लागतो प्लाझो पॅन्टपेक्षा. ठीक आहे. आणि ओव्हरऑल ड्रेस असेल तर मी तर म्हणेल की तुमच्या एरियात जर रेट कमी असेल तर तुम्ही 400 पण घेऊ शकतात आणि रेट जास्त असेल, अशी छान डिझाईन बनवली असेल तर 500पर्यंत तुम्ही शिलाई याची घेऊ शकता. ठीक आहे. I hope so तुमच्या लक्षात आलेलं असेल. त्यानंतर पुढचा Cord Set मी तुम्हाला दाखवते. तर हा प्रिंटेड, कारण त्यांना प्रिंटेड कॉर्डसेटचं पण खूप ट्रेंड चालू आहे, छान दिसतो आजकाल, दोन्ही पण मॅचिंग असलं की. तर बघा हा ह्या पद्धतीने प्रिंटेड, खरं त्याचा कपडा ना खूप मऊ असा वेगळा आहे. मी हा मीटरवर कपडा आणलेला आहे आणि याची स्लीव्ज बघा ट्रेंडिंग फुगाबाही बनवलेली आहे. आपण इथे थोडासाच पफ घेतला आहे, मी खूप नाही घेतला. त्याचबरोबर इथे आपण इलेस्टिक लावलेला आहे, म्हणजे ते घातल्यावर छान असा पफ तयार होतो ना, त्या पॅटर्नमध्ये खरं तर आपण ही स्लीव्ज रेडी केलेली आहे. सिम्पल आहे, याला काहीच केलेलं नाही कारण की ऑलरेडी प्रिंटेड होता, पण याला आपण ना अस्तर लावून स्टिच केलेला आहे, एवढा यामध्ये फरक आहे. आधीचा बिना अस्तरचा आहे. तर हा सुद्धा खूप छान असा ड्रेस आपला रेडी झालेला आहे आणि याची स्लीव्हचा, या टॉपचा कटिंगचा, स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. म्हणजे जे आपण क्लासेस घेतलेले आहेत ना, तर त्या क्लासेसमध्येच आहे. बॅक साईडला टक्स आहेत बघा, बऱ्याच जणांना बॅक साईडला टक्स हवे असतात, मग ते कसे टाकावे, किती इंचावर टाकावे, कटिंग करताना किती काय ॲड केलं गेलं पाहिजे, तर अगदी सविस्तर मी संपूर्ण कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. लुझिंग म्हणजे काय, मार्जिन म्हणजे काय, फिटिंग टाकताना कशा पद्धतीने टाकायचं, किती एक्स्ट्रा घ्यायची गरज आहे की नाही, की आहे तसंच टाकायचं. जर बॉडी मेजरमेंट असेल आणि ड्रेसवरून माप घेतलेलं असेल तर यामध्ये काय फरक आहे, मग कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, सो हे सगळं अगदी सविस्तर सांगितलं. आणि या टॉपवर आपण इथे सिम्पल प्लाझो पॅन्ट स्टिच केलेली आहे बघा. सिम्पल असा बॉटम आहे, आणि इथे कमरेला सुद्धा आपण खरं तर इलेस्टिक लावलेली आहे. सो अशा पद्धतीने मग हा संपूर्ण सेट आपला रेडी झालेला आहे. प्रिंटेड होता त्यामुळे सिम्पल घेतलं, कारण प्रिंटेडला जर डिझाईन केली असती तर छान वाटलं नसतं. सो यासाठी बॉटम वगैरे एकदम छान कम्फर्टेबल आहे, सगळं एकदम व्यवस्थित. ठीक आहे. सो याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. म्हणजे ह्या संपूर्ण जो काही आपला प्लाझो सेट किंवा तुम्ही त्याला कॉर्ड सेट म्हणत असाल तरी सुद्धा चालेल, तर याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. पुन्हा पुन्हा सांगते कारण परत कमेंट्स करतात तुम्ही व्हिडिओ पूर्ण न बघताच. आणि आता याचा किती अस्तर वगैरे लागलं, किती कपडा लागला ते सांगते. प्लाझो पॅन्टसाठी याला 2 मीटर लागलेला आहे आणि टॉपसाठी 1च मीटर लागलेला आहे, कारण की हे जे काही फॅब्रिक आहे त्याचा पन्ना मोठा होता आणि जर आधीचं मी तुम्हाला दाखवलं प्लेन तर त्याचा पन्ना छोटा होता, त्यामुळे त्याला अर्धा मीटर जास्त लागलेला आहे. याचा पन्ना मोठा होता त्यामुळे मग याला 3 मीटरमध्येच आपला खरं तर हा ड्रेस कंप्लीट रेडी झालेला आहे. आणि इथे 1 मीटर अस्तर फक्त वरती यूज केलेला आहे, स्लीव्जला पण नाही आणि काहीच नाही. आणि अस्तर असंही आपल्याला टॉपपेक्षा कमी लागतं, त्याचबरोबर हा शॉर्ट टॉप होता, सो 1 मीटर फक्त अस्तर यूज केलेला आहे, म्हणजे 3 मीटर फॅब्रिक आणि 1 मीटर अस्तर. तर अशा पद्धतीने आपण हा ड्रेस रेडी करून घेतलेला आहे. सो याची शिलाईसुद्धा तुम्ही 350 ते 400 रुपये घेऊ शकतात. तुमच्या एरियात कमी रेट असेल तर कमी घेऊ शकता, पण मला असं वाटतं 300 म्हणजे 350 ते 400 घेतलेच पाहिजे, त्यापेक्षा कमी तर नको आहे. पण कसं ना गावाकडे खेडेगावात वगैरे किंवा काही सिटीमध्ये साईडला असं खूप कमी शिलाई रेट असते, मग अशा वेळेस तुम्ही एवढी शिलाई रेट घेऊ शकत नाही, कारण की मग बाकीचे म्हणते की इकडे कमी आहे, मग तुमच्याकडे कस्टमर कसे येणार. सो यासाठी मग तुमच्या एरियावर डिपेंड असतं. पण कसं असतं ना, तुमच्या एरियामध्ये शिलाई रेट जर कमी असले तर मिळणारं मटेरियलसुद्धा स्वस्त मिळतं, म्हणजे हा एक फरक असतो. ठीक आहे, I hope so तुमच्या लक्षात आलं असेल की हे दोन्हीही कॉर्ड सेटला म्हणजे शिलाई किती घ्यायची, फॅब्रिक किती लागलं, अस्तर किती लागलेलं आहे, छान डिझायनर आहे. पुन्हा सांगते, या दोन्हींचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून ते व्हिडिओज तुम्हाला इझिली मिळून जाते. ठीक आहे, सो हे छान असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे कॉर्ड सेट तुम्हाला कसे वाटले ते तुम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर जर आवडले असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. ठीक आहे, सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा आणि महत्त्वाचा सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे रिक्वेस्टेड खूप म्हणजे सायली फॅशन डिझायनरवर याची कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओच्या खाली खूप साऱ्या कमेंट्स होत्या की किती कपडा लागलेला आहे, याची शिलाई किती घ्यायची. सो खास यासाठी मी आपला म्हणजे आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, सो चला मग आता आपला छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.